निश्चितपणे या ठिकाणी तीनशे सत्तरचं कोट करतो किंवा आरक्षणामध्ये वंचितांना आरक्षण कसं मिळेल त्याकरता सब क्लासिफिकेशनचा अनेक लँडमार्क आहेत पण महाराष्ट्राकरता एक अजून महत्वाचं जजमेंट जे त्यांनी दिलेलं आहे ते झुडपी जंगलाच्या संदर्भातलं जजमेंट आहे की झुडपी जंगलाच्या संदर्भात वर्षानुवर्ष म्हणजे आम्ही लहान होतो तेव्हापासनं कुठलाही विदर्भातलं भारी हा एकच मागणी करायचं की झुडपी जंगलाचं काहीतरी करा कारण कर आमचे सगळे प्रोजेक्ट त्या ठिकाणी अडलेले आहेत प्रधान पंतप्रधानांकडे सगळ्या मंत्र्यांकडे आम्ही जायचो आणि अतिशय जटिल कारण एकीकडे वन अशी संज्ञा होती दुसरीकडे ती रेव्हेन्यू लँड आहे असं म्हणणं होतं आणि त्यातून अनेक प्रोजेक्ट अडले होते लोकांची घरं अडली होती नुकतंच त्या संदर्भात अतिशय डिटेल आणि लँडमार्क अशा प्रकारचं जजमेंट त्यांनी दिलं ज्या जजमेंटच्या माध्यमातून विदर्भातले प्रोजेक्ट देखील त्यातनं मोकळे झाले वनाकरता देखील जमीन मिळाली आणि अतिशय मानवतेचा दृष्टिकोन घेऊन जो गरीबातला गरीब आहे त्या गरीबाला कशा प्रकारे मदत मिळेल अशा प्रकारचा प्रयत्न या जजमेंटच्या माध्यमात त्यांनी केला